दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर MOHOL तालुक्यातील एकुरके या गावामध्ये आपण आज आलेलो आहे आणि खरं तर 26 सप्टेंबर ते 30 या दरम्यान जो अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यानंतर सीना नदीला आलेला पूर, ही परिस्थिती खरं तर अत्यंत भयानक होती आणि त्या परिस्थितीला कसे लोक सामोरे गेले आणि एकुरके गावामध्ये खरं तर काय परिस्थिती आहे आपण ह्या येथील नागरिकांचीच त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आलो आणि त्यांची काय भावना होती आणि त्यावेळेचा प्रसंग कसा त्यांच्याच तोंडून ऐकूया एकंदरीत. चला, काय सांगाल नाव तुमचं?
माझं नाव काका कोल्हाळ आहे. माझं गोवर्धन दिगंबर कोल्हाळ नाव आहे. पूर आला त्यावेळीची परिस्थिती साहेब वेगळी होती. समधी भयभीत झालेली लोक होती, जी ती ज्या त्या त्या जीव वाचवण्याच्या मार्गाने होती. आणि पुराची परिस्थिती कशी, संध्याकाळच्याला पाणी वाढत होतं. गावामध्येही पाणी घुसलेलं किंवा ही 12च्या 11च्या पुढे पाणी वाढायला लागलं. त्यावेळीची परिस्थिती, गाव 1:30 वाजेपर्यंत, 1:30-2 वाजेपर्यंत बाहेर निघायला चालू झालं. ज्याचा त्याचा जीव, जनावर जास्त त्यांनी काढली, जनावर काय वाहून गेली, जनावर त्या ह्याच्यात जनावर काय किती तर शेतकरी जनावर गेली, ती जे ती जीव वाचवण्याच्या ह्यानं पळत होता.
अशी परिस्थिती कधी ह्याच्या अगोदर आली होती?
ह्याच्या अगोदर आम्हाला कळतच नाही सर. आम्हाला जसं कळतं अशी परिस्थिती नाही. लहानाचं मोठं झाला होता, साठीला आला, पण आम्हाला अजून तशी नव्हतीच परिस्थिती. आत्ताचीच ही परिस्थिती आली. ह्याच्या अगोदर 2020च्या ह्याच्यात आलता, पण ह्याच्यापेक्षा लय कमी होता. आणि त्या धर्तीवरच लोक ही राहिली, थांबली लोक. पण ज्यावेळेस पाणी ज्यावेळेस चढायला आलं त्यावेळेस लोक भयभीत झाली.
एकंदरीत खरं तर गावामध्ये पाणी यायला लागले आणि जे चित्र जे तुम्हाला डोळ्यापुढे दिसत होतं की लहान मुलं असतील, जनावर असतील किंवा आपले मित्रमंडळी असतील, ती धावत त्यावेळेशी ती परिस्थिती कशी होती खरं तर?
त्यावेळेची लय परिस्थिती वेगळी. जिथे कुणाला बी सहकार्य किंवा कुणाला वडीत नेणं, कुणाला कसं नेणं, जनावर कुणाची कुणी बी वडीत घेऊन चालला, एकमेकाला सहकार्य केलं समजे. आणि गावाला मुळात आमच्या एकच वाट. आणि हा रस्ता जे आहे ती मेन साहेब बंद झाला, इथं पावना पाणी लागायला लागलं. संध्याकाळच्या 1:30 वाजताची परिस्थिती आहे.
नजर फिरेल तिकडे पाणीच कुठे.
ज्यावेळेस पूर परिस्थिती त्यावेळेस मदतीचा ओघ कसं कोणी कोणतं तुम्हाला मदत झाली किंवा
नदीचा उगमच गावावर नीट आला, या दिशेवरूनच उगम असा आला. गावावर मारुतीच्या मंदिरावर उगम त्याचा धार पडली, त्यामुळं गावाला जसं पाणी फेरायला आलं इथं, त्यामुळे लोक जास्त भयभीत झाली.
एकंदर पूर ओसरला आणि मदतीचा ओघ खरं तर ज्या ज्या सीना अतिवृष्टी ज्या ज्या गावामध्ये झाली त्या त्या ठिकाणी खरं तर संस्थेच्या माध्यमातून किंवा पुढाऱ्याच्या माध्यमातून अशा पद्धतीने तुमच्या गावाला कोण कोण कसं कसं काय केलं?
भरपूर संस्थेनं आम्हाला मदत दिली.
भरपूर जण लोकांनी संस्थेला मदत दिली, त्यांचं आभारी आहोत समजे गावकऱ्याच्या वतीने. बऱ्याच लोकांनी, बऱ्याच सामाजिक संस्थांनी, शासकीयांनी मदत केली आम्हाला.
रिलायन्सची आता तुमच्या गावात जे चालू आहे रिलायन्स फाउंडेशनचे कशा माध्यमातून तुमची?
रिलायन्स फाउंडेशनचं तर धन्यवाद आहे, त्यांनी तर चाऱ्यासहित साहेब पुरवले, जेवणासहित 10 दिवस जेवण दिली ती रिलायन्स वाल्यांनी, त्यांचं तर लय आभार.
खरं तर मामा एकंदरीत हिने सांगतात अतिशय परिस्थिती बिघडत त्यावेळेस खरंच काय होतं? तुमचं नाव काय प्रथम?
माझं नाव काकासाहेब पाटील. माझं घर एकदम चढावर आहे, म्हणजे खाली लोक राहिली इकडली इकडली लवकर पळाली लोक, पण मी चढावर असल्यामुळे मला भीती वाटली एवढी जाणून नव्हती. मी म्हणायचो हे इतकं एवढं पाणी येतं काय, पण जेव्हा पाणी चढायलं त्यावेळेस आमची गली पूर्ण निघून गेली. मी एकटाच राहिलो, मला पोलिस हाकलून लावलं गावातनं.
पोलीस बंदोबस्त
पोलीस बंदोबस्त गेलो पुन्हा वाट जवळ इकडे वाट बंद झाली, गावाला पुन्हा येडा मारला पाण्यानं. मग माझा मानका गेल्यामुळे मी चालत लगडत लगडत गेलो आपल्या गावाच्या बाहेर कसा तरी. जायचं पण जायचं कुठं नेमकं आता, घर तर आपलं इथं, जीव तर वाचवायचा आणि तिकडे कुठं जाऊन राहायचं? कोण मित्राचे कोण वगैरे कोण नसतं कोणा त्यावेळेस, मित्र नसतो ना कोण नसते. सामुदायिक ठिकाणी शाळेत आपली लोक जमली, आपली तिथं स्वयंपाक करायची खायची आपली, कोणाचा मित्र पाहून आणलाय.
होय.
तिथे बी
एकंदरीत शाळेत जमल्या असताना इतर गावात आपण कसं शेजार शेजारी एकत्र भांडण असतं, त्यावेळेस जर तुम्ही एकत्र शाळेत
हे नाही नाही सगळे सोलाग्यानं सगळे मिळून मिसळून सगळे राहिली, सगळ्यांनी आनंद एकमेक.
बरं, त्यावेळेस परिस्थिती वाईट असल्यामुळं खरं तर एकत्र जमल्यानंतर त्यावेळेचा प्रसंग कसा?
नाही नाही आमच्या गावात तशी परिस्थिती नसतेच कवा, किती बी काय होऊ द्या पण तशी कवा बिकट परिस्थिती येत नाही.
हा.
भांडण तंटा तसं काय संकट नाही, सगळं संकट समजे एक होती सगळी.
होय.
हा,
संकट
त्याच्यामुळं काय गावात काय ते झालं नाही एवढं. आणि काय लोकांना जनावर आता 3-3 2-3 महिने चारा येत नाही जनावरला, हो सगळे पाक गाळात गेलेलं आहे. लोक मला वाटलं चाराच राहिला नाही जनावराला.
चाराच राहील.
आता माणसाला किडा भरपूर दिली लोकांनी, दिली जाणून हो. भरपूर मदत केली लोकांनी. कोल्हापूर पुणे रिलायन्सवाल्यांचा अत्यंत आभार आहे. आम्ही सगळे गावकरी आहोत. 10 दिवस जेवण जेवण दिलं, गुराला पाणी चारा दिला त्यांनी, तिथलं फिल्टर बिघडलं त्यांचं फिल्टर करून देतो म्हणले ती. हो, त्यांचं सगळं गावाच्या वतीने मी पूर्ण आभारी आहे.